विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीनिमित्त कोटी कोटी प्रणाम. नाशिककरांना भीम जयंतीच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक भारत निकम. विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीनिमित्त कोटी कोटी प्रणाम. नाशिककरांना भीम जयंतीच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक समीर शेख. नाशिक रोड डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्याजवळ हॉटेल गोदावरीला आज दुपारी अचानक आग लागली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीची लगबग सुरू असताना आग लागल्यानं एकच धावपळ उडाली. गोदावरी हॉटेलच्या वरती असलेल्या किचनमध्ये ही आग लागली होती. शॉर्ट सर्किटमुळे किंवा किचनवरती वायरिंग कनेक्शन असल्यानं बहुतेक आग लागली असावी. जयंतीच्या निमित्तानं आलेल्या भीमसैनिकांना हॉटेलवरती मोठा धूर निघत असल्याचं दिसलं. तात्काळ जीवाची पर्वा न करता आणि अग्निशमन दलाची वाट न बघता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती सार्वजनिक समिती उत्सव संयोजक समितीचे समीर शेख, जयंती अध्यक्ष रोहित निर्भवणे आणि राहुल साळवे यांनी स्टेजवरून खाली उतरत हॉटेलच्या दिशेनं धाव घेतली. तोपर्यंत किचनमध्ये मोठी आग लागली होती. राहुल साळवे यांनी अग्निरोधक आणून किचनमध्ये तात्काळ अग्निरोधकाचा फवारा करून आग विझवली. समीर शेख, रोहित निर्भवणे, राहुल साळवे यांनी दाखविलेल्या तत्परतेनं जयंती दिवशी मोठा अनर्थ टळला. आग पसरली असती तर हॉटेल गोदावरी शेजारी किराणा दुकाने, कपड्यांचे दुकानांना मोठं नुकसान झालं असतं. पण सुदैवानं समितीनं दखल घेऊन आग लवकर विझविण्यात आल्यानं पुढील अनर्थ टळला. काही जणांनी अग्निशमन दलाला कळविले होते, मात्र संपूर्ण आग विझल्यानंतर अग्निशमन दल घटनास्थळी पोहोचले. नाशिक मनपानं हॉटेल्समध्ये अग्निशमन व्यवस्था सक्तीची करून ज्या हॉटेल्समध्ये व्यवस्था नाही त्यांच्यावर कारवाई करावी अशी मागणी होत आहे.